नमस्कार मंडळी, आम्ही चाललो आहे आता राहुरीला. हे जनाला आमच्या कपडे आणायचे. हे काय चालू आहे काय जना गाडी चालली, दात काढितो निसता, त्याला काहीच काम नाही. पण कसं बंग चालितोय गाडी निसता आमचा जना. हे काय आणि जुगनू बी दात काढितोय निसता मागं बसून. चाललो आहे आम्ही एका दमादमाने नाही का. जना व्यवस्थित चालायची बरं गाडी.
बर बर.
आणि नाही तर पाडीशी ना आम्हाला व्यवस्थित. हे काजू कस काय चालली जना गाडी आपली?
भारी चालतोय.
काय घ्यायचं मग जना राहुरीला?
कपडे.
काय काय?
ब्लॅक आर्मनी
अजून?
आणि शर्ट.
हे काय रस्ता कसा बुंग ओके मध्ये चालली गाडी. हे आमचा रस्ता आहे ह्यो शिंगणी शिंगणापूर राहुरी रोड. हे बामणी आली बामणी.
हा, इथं हॉटेल आहे ब्राह्मणीमध्ये, कपड्याचे दुकान, चपला बिपला, आकाश कंदील आहे.
हे काय चांगलं चांगलंच दिवाळीच्या लोकांनी फार खरेदीदारी चालू केल्या. हे काय बामणी गाव. हे काय चाललंय बामणी बामणी गेले आता नाही काय. बाबा चालले कपडे घ्यायला. हे बंग चालल्या गाड्या. हे बा इथं राहुरी पा, राहुरीचं बोर्ड आहे आता इथं. 14 किलोमीटर दाखवी राहुरी. आता 14 किलोमीटर जायचं आहे अजून. हे पा कसं काय इकडं वातावरण, सारं नॅचरल वातावरण आहे आमच्या इकडं सारं. गाडी नीटनेटकी चालली नाही तर ओलथडीशी ना आम्हाला. नाही दात काढीत नको चालू गाडी. ए पंग चाललाय जना गाडी घेऊन. हे पाहिलं का आमच्याकडे रान वावर उमऱ्याची तिथं आलं, उमऱ्याच्या शिवारात आता. हे पा हे हॉटेल राधाकृष्णा. कस काय जेवण बिवण क्वालिटी चांगली तिथं, जेवायचं बिवायचं मस्तपैकी.
बुंगाट उमरा गाव आहे आता हे. आणि आमचं शनी शिंगणापूर रस्ता, राहुरी शनी शिंगणापूर रोड, सिमेंटीकरण सारं. हे उड्डाण पूल आहे आता, रेल्वेचा उड्डाण पूल. गर्दी लई दिसते गाज, गर्दी नाही एवढी तरी. बंगाट चालले. काजू तुला काही नाही घ्यायचं का? तुला काही घ्यायचं नाही?
घेतले ना कपडे आता.
काजू काय नाही राहुरी तुला?
काय नाही, फक्त यायचं तिथं, पाहिजे कपडे कसे घेतले आणि नाश्ता पाणी करायचं.
बंगाट चालत गाडी. आता इथून राहुरी 2-3 किलोमीटर राहिले आता. आता हवे लागणार आता आम्हाला. हे बा नगर मनमाड हवे सारा उकरून ठेवलाय, सारं कामच चालू आहे त्याचं. हे पहा तुम्हाला दिसेना आता. हे पाहिलं का, झालं चालू. सारा उकरीला आहे, लयच खड्डे होते याला, पण आता उकरीला हवार केला उकरू उकरू नाही का. ते लोक शान दिवशी चला ते कैसे चालले बोलेरो पण आलो आता राहुरी. इथं कपडे घ्यायचे, इथं साई कलेक्शन आहे, मस्त भेटते इथं कपडे. प्रवेशद्वारे तुळजाभवानीचं. इकडं जायचं आहे आपल्याला आता. लईच गाड्या वाकड्या तिकडे पायात इकडे पायात हे दमच निघा याला.
हो बघ.
कपडे दाखव आम्हाला व्यवस्थित. यांना पटत की?
हा.
ए नीट दाखव. कस काय?
हे शर्ट भारी पण हातातला.
घ्यायचं की?
नको, दुसरा बघू ना.
हे खालचा.
खालचं ते पांढरा भारी, हे निळा लय भारी, हेच घेऊ.
पॅन्टी असं नाही का?
पॅन्ट दुसऱ्या घ्यावं लागते. ह्यो भारी शर्ट पण हा.
चांगले चांगले आहे हे कपडे.
हा चांगले.
हे लाल घेतो का?